समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
सांगलीत मुस्लिम समाजाकडून गणेश मूर्ती प्रतिष्ठापना करून 25 वर्षांची अनोखी परंपरा कायम राखली आहे. रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात सर्वधर्म समभावाची जपणूक झाली. त्याच भावनेतून आजच्या संविधानिक भारतातही सर्व धर्मियांना समान अधिकार मिळावेत या उद्देशाने मुस्लिम समाजाकडून सांगली शहरात एक अनोखी परंपरा जपली जात आहे. सांगलीतील गणेशनगर परिसरातील सरकार ग्रुप आणि दलित महासंघ मोहिते गट यांच्या वतीने मुस्लिम बांधवांनी गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना केली. ही परंपरा सलग 25 वर्षांपासून सुरू असून यंदाही उत्साहात मूर्ती स्थापना करण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर उत्तमदादा मोहिते उपस्थित होते. तसेच मंडळाच्या संस्थापिका ॲडव्होकेट मेरी मोहिते, मंडळाचे अध्यक्ष टिपू पटवेकर, इम्रान मुल्ला, सनाउल्ला बावस्कर, युनुस कोल्हापुरे, जावेद मदारी, हमीद मदारी, मोहम्मद मदारी, नजीम मदारी, अकबर मदारी, अली नदाफ आदी मान्यवर व मंडळाचे कार्यकर्ते उपस्थित होते. मूर्ती आगमनाच्या वेळी सर्वांनी ढोलताशांच्या गजरात गणरायाचे स्वागत केले. पुढील 11 दिवस हा उत्सव पारंपरिक हिंदू विधीप्रमाणे साजरा होणार असून आरती, पूजा पाठ यांचे आयोजन सरकार ग्रुपमधील मुस्लिम बांधव स्वतः करतील. धर्मीय ऐक्याचे हे अनोखे उदाहरण पुढेही कायम राहावे यासाठी मंडळाने सातत्याने प्रयत्न सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला आहे.
गणपती हे आमच्या भारताचे आराध्य दैवत असून श्री गणेशाची स्थापना हे काही धार्मिक सण म्हणून आम्ही ह्या ठिकाणाला 11 दिवसाचा करतो. स्वराज्य होतं, सर्व धर्मीय समभाव म्हणजे कुठलाही भेदभाव त्या ठिकाणी नव्हता. आज आमच्या हे सरकार कुटुंबाची जे 25 वर्षापासून चालत आलेली जी परंपरा आहे, ती आम्ही आज पण या ठिकाणाला चालू केले आहे. मुस्लिम धर्मियांच्या हस्ते जो काही गणपती आमचा या गणेश नगरात बसवला जातो, तो आज गणपती पुन्हा त्याचं आगमन या मुस्लिम धर्मियांच्या हस्ते या ठिकाणाला झालेलं आहे. आणि या ठिकाणाला त्याचे आरती असेल, जे काही पारंपरिक 11 दिवसाचे जे सर्व विधी असतील ते मुस्लिम धर्माच्या हस्ते असतात. खरंच हा एक चांगला संदेश आहे. आणि जे काही खरंच हा देव आमचा, हा धर्म आमचा, हा धर्म त्यांच्यासाठी हा आमचा एक चांगला संदेश आहे. आज दिली अनेक वर्ष झालं आम्ही ही स्थापना करून गणपतीचे चांगला संदेश देण्याचा प्रयत्न करतो. पण या ठिकाणाला काही धार्मिकता आहे, एक परंपरेनुसार अशीच पुढे मुस्लिम धर्मियांच्या हस्ते चालत राहणार.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा.
बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.